Happy Home या चॅनेलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. श्रावण महिना येतोय व श्रावण महिना अत्यंत शुभ आणि पवित्र मानला जातो. विविध साधना, व्रत, वैकल्य, उपासना यांच्यासाठीही मानला जातो. श्रावण महिन्यातील सोमवार हा भगवान महादेवासाठी उपवास केला जातो. तर ह्या उपवासासाठी आपण इथे आज बनवणार आहोत शेंगदाण्याचे लाडू. अत्यंत पौष्टिक, अत्यंत स्वादिष्ट आणि पौष्टिक असे झटपट तयार होणारी ही रेसिपी. अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. इथे बघू शकता गूळ देखील मी अर्धा किलो घेतलेले आहेत. त्यासोबत 1 वाटी बदाम देखील घेतलेले आहेत. इथे 1 वाटी काजू देखील घेतलेले आहेत. तसेच 3 ते 4 चम्मच तूप देखील घेतलेले आहे आणि 1 चम्मच वेलची पूड देखील घेतलेली आहे. तर एकीकडे मी मंद आचेवर पॅन गरम करत ठेवलेला आहे. आता आपण यामध्ये अर्धा किलो शेंगदाणे छान छान असे साल तडकेपर्यंत छान खमंग असे भाजून घेणार आहोत. आपल्याला ही प्रोसेस मंद आचेवर करायची आहे. ही रेसिपी अगदी झटपट तयार होणारी रेसिपी आहे. आता इथे बघू शकता, इथे मी साल अगदी तडतडेपर्यंत छान असे खमंग शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आता ते मी थंड होण्यासाठी एका डिशमध्ये काढून घेते. एकीकडे आपल्याला हे शेंगदाणे थंड करायचे आहे. तसेच आता मी पॅनमध्ये 2 चम्मच तूप घालत आहे. आता या ठिकाणी मी बदाम देखील छान असे हलकेसे भाजून घेणार आहे. बदाम देखील आपण मंद आचेवरच भाजून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता छान असे मी भाजून घेतलेले आहेत. तेही आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. आता त्याच पॅनमध्ये 2 चमच तूप घालून काजू देखील आपण हलकेसे असे भाजून घेणार आहोत. थोडेफार लालसर असे करून घ्यायचे आहेत काजू. तेही आपण एका डिशमध्ये आता काढून घेऊ. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड झालेले आपले शेंगदाणे रवाळ टेक्स्चर अगदी काढून घ्यायचे आहेत. प्लस मोडवर काढून घ्यायचे आहेत आपल्याला शेंगदाणे फिरवून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता ह्या पद्धतीने आपल्याला शेंगदाणे छान असे रवा टेक्स्चर करून घ्यायचे आहे, छान बारीक करून घ्यायचे आहेत. तसेच इथे काजू आणि बदाम देखील आपल्याला प्लस मोडवरच आपल्याला फिरवून घ्यायचे आहेत. जर जास्त फिरवलात मिक्सरच्या भांड्यामध्ये तर ह्याचा काजू आणि बदामचा गोळा तयार होईल. तसेच आपल्याला त्याची पूड तयार करायची आहे. यासाठी प्लस मोडवर एका सेकंदाचे फिरवून अशी बारीक अशी पूड तयार करून घ्या या पद्धतीने. तर एका डिशमध्ये इथे मी शेंगदाण्याची पूड देखील करून घेतलेली आहे आणि काजू आणि बदामची देखील पूड करून घेतलेली आहे. तसेच इथे वेलची पूड देखील 1 चमच मी घालून घेते. इथे गूळ देखील मी अर्धा किलो घेतलेला आहे, बारीक असं करून घेतलेला आहे. इथे तुम्ही जर गूळ चाकूने जर केला तर त्याचे कण कणही राहू शकतात. त्यासाठी तुम्ही एकाच प्लस मोडवर गूळ देखील तुम्ही मिक्सरला लावून घेतलात तरी चालेल, कारण गूळ मिक्सरला लावल्यानंतर थोडाफार चिकट होऊ शकतो आणि आपल्याला लाडू सहज वळता येतील. ह्यासाठी तुम्ही मिक्सरला जरी फिरवून घेतला तरी देखील चालेल, पण प्लस मोडवर आपल्याला हे सर्व करायचे आहे. आता इथे बघू शकता छान असं मिश्रण मी एकजीव करून घेतलेलं आहे गूळ घातल्यानंतर. याच पद्धतीने आपल्याला एकजीव मिश्रण हे करून घ्यायचे आहे.
मिश्रण तुम्ही हातात घेऊन जरी बघितला ना, गोळा तयार होतो, तर आपल्याला गोळे तयार करण्यासाठी मिश्रण तयार झाले हे समजायचे. तुम्ही हे सुद्धा करू शकता की मिश्रण जर भरड असं झाले असेल आणि लाडू जर वळता येत नसेल तर तुम्ही प्लस मोडवर गूळ घातल्यानंतर सर्व मिश्रण एकदा प्लस मोडवर फिरवून घेतलात तरी देखील चालेल. इथे बघू शकता आपले मिश्रण हे लाडू छान वळले जातात. बघू शकता इथे एकाच हाताने सहजपणे लाडू वळला जातोय. यासाठी हे मिश्रण परफेक्ट तयार झालेले आहे. बघू शकता छान असा लाडू आपला तयार झालेला आहे. हाताला तूप देखील माझ्या सुटलेलं आहे, बघू शकता इथे. याच पद्धतीने मी सर्व लाडू करून घेणार आहे. इथे बघू शकता हवाबंद डब्यामध्ये आपल्याला हे लाडू ठेवायचे आहे. साधारणतः हे लाडू 7 ते 8 दिवस छान असे राहू शकतात. आणि लाडू बघू शकता इथे सहजपणे आपल्याला तो मोकळा होतोय, म्हणजे तुटला जातोय सहजपणे, कडक वगैरे काही होत नाही. अगदी खुसखुशीत असे स्वादिष्ट होतात. तर आपले तयार झाले उपवासाचे छान स्वादिष्ट आणि पौष्टिक असे शेंगदाण्याचे लाडू. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा आणि हो, न विसरता कमेंट देखील करा. धन्यवाद.